शेतकरी बांधवांनो, आम्ही एका प्लॉटमध्ये आलेलो आहेत. तर आमच्याकडे जी काही ह्या प्लॉटची नोंद आहे ही फुले ऊस 15012 या नावानं आहे आणि सोबत जे आहे ते अत्यंत प्रगतिशील शेतकरी आणि अत्यंत जिज्ञासू, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून नवीन नवीन काय गोष्टी यायलेल्या आहेत तर त्याचा अभ्यास करून त्याचं अडॉप्शन जे आहे ते हे शेतकरी महोदय जे आहे ते त्यांच्या शेतामध्ये करत असतात. तर ह्या प्लॉटला आम्ही जे काही यायचं किंवा आता हा व्हिडिओ काढायचा उद्देश काय आहे, तर आपण पाहतोय म्हणजे मागच्या 2-3 वर्ष झाला आम्ही पाहतोय की नॅचरल शुगरच्या पण कार्यक्षेत्रामध्ये आमच्या लातूर जिल्ह्यातून एक नर्सरी चालक आहेत. तर त्या नर्सरी चालकाच्या माध्यमातून जे आहे ते 15012 म्हणून जे आहे ते 62175 ही जी महाराष्ट्र शासनाने 1991 सालामध्ये बॅन केलेली जात आहे लागवडीसाठी, तर त्या जातीचे रोपं शेतकऱ्यांना देऊन त्याची फसवणूक केली आणि त्याचा तो पुढं जो आहे तो विस्तार होत गेला. आणि मग असंच पुढं काही कारखान्यांनी सुद्धा जे आहे ते कारखान्याच्या काही कर्मचाऱ्यांना अजाणतेपणी म्हणा किंवा नवीन जाती ज्या ज्यावेळेस येतात ह्याच्यामध्ये संशोधन केंद्रांच्या सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत ते थोड्याशा म्हणजे विस्तार कार्य करत असताना थोड्याशा अडथळ्याच्या आहेत की ज्यावेळेस एखादी नवीन व्हेरायटी येते तर त्याचे जे काही पॅरामीटर्स असतात ओळखीचे, तर त्याचं पूर्ण लिटरेचर जे काही आहे 27-28 पॅरामीटरचं, की त्याचा हा जो काही पानांचा जो काही भाग आहे तो टिप साईडला झुकलेला असतो का तलवारीसारखा असतो, त्याच्यामध्ये तो विषय असतो. पुन्हा हा जो काही टोपणाचा भाग आहे त्याच्यावर काटे असतात का, त्याचा रंग उन्हाला एक्सपोज झाल्याच्या नंतर कसा असतो, उन्हाला एक्सपोज न झाल्याच्या नंतर कसा असतो, त्याच्यावर काटे असतात का. त्याच्यानंतर ह्याची जी काही आपण कांडे असे म्हणतो, इंटरनोड जे म्हणतो, तर त्याच्यावर बडगृह आहे का, त्याचा डोळा गोल आहे का नामाकृती आहे, हे सगळे पॅरामीटर जे आहेत ते संशोधन केंद्रांनी डिस्क्लोज केले पाहिजे, कारखान्यांना ते दिले पाहिजे. मग हे कारखान्यांकडे काय झालेलं की तशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं लिटरेचर आलं नाही. आणि मग समजा नवीन व्हरायटी तर आपल्याला द्यायची आहे नर्सरीच्या माध्यमातून, तर काही कारखान्यांकडून जे आहे ते ह्याच 62175चं म्हणजे कुठंतरी एका शेतकऱ्यानं ते त्या नर्सरी चालकाकडून आणला आणि तो लावला आणि तो लावल्याच्या नंतर तेच बेनी प्लॉट म्हणून कारखान्याच्या नर्सरीनं तो घेतला आणि तो घेतल्याच्या नंतर त्याचा प्रसार जो आहे तो 15012 म्हणून झाला. असाच प्रकार या ठिकाणी सुद्धा झालेला आहे. थोडीशी ती माहिती आपण घेऊ आणि याच्यामुळं कसं शेतकऱ्यांची फसवणूक होते. तर काका, काय कसा प्रकार ह्या बाबतीत तुमचा झाला, तुम्हाला काय म्हणून ही देण्यात आलेली जात?
मला हे 15012 म्हणून देण्यात आलेले जात आहे. मी माजलगाव रोपवाटिकेकडून रोप आणले होते 7000.
हां हां हां.
पण काही कालानंतर मी थोडं नवीन नवीन कृषी पदवीधरांना घेऊन येतो, त्यांनी सांगितले ही 15012 नाही आणि तितक्यावर नाही थांबलो. मला थोडं अजून पुढे पाहिजे होतं. आज येळकर साहेबांना मला हे सांगितले, त्याच्यात मला जास्तच त्याला मला आवडलं.
जास्तीत जास्त उत्पन्न देणारे, साखर कारखाना आणि शेतकरी दोन्ही फायद्यात राहणारी अशी कारखान्यानंच शेतकऱ्याला जात द्यावं आणि तिथंच योग्य मार्गदर्शन करून शेतकऱ्यांना लावा, हीच कारखान्याला आणि कृषी विभागाला विनंती आहे.
बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता ह्याच्यामध्ये आम्ही हा व्हिडिओ का की बरेच शेतकरी काय करतात, एखाद्या नर्सरी चालकाकडून आणलं म्हणजे त्यानं दिलं म्हणजे ते प्रॉपर आहे असं काहीही नसतं. प्रत्येक ऊसाचे ठरलेले पॅरामीटर्स असतात, ते आपण पाहिल्याच्या नंतर ती जात आपल्याला ओळखू येते. आता ह्या जातीचे मी काही पॅरामीटर्स जे आहे ते मी थोडंसं दाखवेन की ही जात ओळखायची कशी. तर महत्त्वाचा जो काही आहे तो ह्याच्यामध्ये बडग्रू जो आहे तो बडग्रू म्हणजे काय की पन्हाळ जे आहे ते ह्या ठिकाणी जशी आता एक तर ह्याची पाचट लवकर निघत नाही आणि दुसरं अशा पद्धतीची पन्हाळ मोठ्या प्रमाणामध्ये ही अशी दिसते. डोळा जो आहे तो एकदम असा नामाकृती जो आहे तो ह्या जातीचा दिसत असतो आणि टिप साईडला पानं जे आहे ते असे झुकलेले जे आहे ते आपल्याला जसं इथं पाहतो एका साईडला झुकलेले जे आहे ते अशा पद्धतीचे दिसतात. ह्याच्या कुठल्याही ह्याच्यावर कितीही घासा, हा जो काही ह्याचा वाड्याचा भाग आहे कितीही घासलं तर काटे आपल्याला अजिबात जे आहे ते ह्या ठिकाणी कुठंच आपल्याला लागत नाही. ही ह्याची वैशिष्ट्ये आहेत. शासनानं हिला 1991मध्ये जे आहे ते बॅन केलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये चाबूक काणीचा रोग प्रादुर्भाव ह्याच्यावर होतो म्हणून हिला बॅन केलेलं आहे. दुसरं मेनचट आवरण ह्याच्यावर इतर जातीच्या तुलनेमध्ये प्रचंड जास्त असतं. ह्याला जर घासलं आपण तर अक्षरशः मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या हाताला जे आहे ते जसं माझ्या हाताला लागलं आहे असं मेन जे आहे ते मोठ्या प्रमाणात लागतं. तर ही जात ह्या भागामध्ये 15012 म्हणून काय झाली आहे. काही ठिकाणी लातूर तालुक्यामध्ये, रेणापूर तालुक्यामध्ये किंवा तिकडं आंबेजोगाई केज तालुक्यामध्ये, कळंब तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिला जे आहे ते दाबा व्हेरायटी किंवा 434 किंवा 3102 किंवा डुप्लिकेट 10001 ना ह्या नावाने जे आहे ते हिचं लागवड जी आहे ती झालेली आहे. तर ही व्हरायटी शासनानं बॅन केलेली आहे. ह्याचा साखर उतारा एक तर कमी आणि साखर धरायची क्षमता अत्यंत कमी असल्या कारणानं जे आहे ते ह्याला जे आहे ते शासनानं बंद केलं आहे. पण महत्त्वाचं आपल्याला ह्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कानी येते आणि दुसरा खोडवा जो आहे तो पुढचा येत नाही. त्याच्यामुळे आपण हे लागवडी जे आहे ते टाळण्यासाठी जे आहे ते म्हणजे बरेचसे कारखाने जे आहे ते त्या पद्धतीनं शेतकऱ्यांना जे आहे ते शिफारस जे आहे ते करतात लागवड करू नये म्हणून.